मंडळी नमस्कार. आपल्या आवडत्या वेलफुल गप्पांमध्ये मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय जिव्हाळ्याचा देखील आहे. तो आहे आरोग्याशी संबंधित. आरोग्य म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यापुढे येतं हॉस्पिटलायझेशन आणि मग तेव्हा येतो विषय विम्याचा. होय, आरोग्य विमा. आरोग्य विमा ही आपली अतिशय महत्त्वाची गरज आहे. मात्र ती नेमकी ओळखायची कशी? आपल्याला आपला आरोग्य विमा किती हवा हे जर समजत नसेल तर मग काय करायचं? समजा आपला क्लेम जर रिजेक्ट झाला तर मग ही तरतूद कशी आपण करणार? असे अनेक प्रश्न आपल्या समोर येतात आणि मग तेव्हा गरज भासते सल्लागाराची. मग ही वेळच न येऊ देता आत्ताच तुम्हाला काही सल्ला मिळाला तर कदाचित आपला या एकूणच आरोग्य विमाकडे बघण्याचा आणि त्यासाठीची तरतूद करण्याचा एक मोठा प्रश्न सुटू शकतो. आणि याच भावनेतनं आजचा आपण संवाद साधणार आहोत संदीप भुशेट्टी सरांसोबत. सर नमस्कार.
नमस्कार.
आरोग्य विमा अतिशय महत्वाची गोष्ट आहे प्रत्येकाच्या आयुष्यातली.
खरंय, खरंय,
विशेषतः शहरीकरण आता झालेलं आहे, शहरात सगळेजण आहेत आणि शहर असो किंवा कुठलाही भाग असो, पण हॉस्पिटल आता सहसा कुणाला चुकत नाही असं चित्र आहे.
खरंय.
या याच्यामध्ये आरोग्य विम्याची गरज किती आहे?
आरोग्य आणि आरोग्य विमा हे अत्यंत क्रिटिकल विषय आपण धरूया किंवा क्रिटिकल म्हणण्यापेक्षा अत्यंत जिव्हाळ्याचा, अत्यंत महत्त्वाचा विषय. कारण चांगलं आरोग्य राखण्यासाठी आपल्याला चांगला सकस आहार, व्यायाम आणि एक चांगलं पॉझिटिव्ह लाईफ जगणं गरजेचं आहे. आजकालच्या धकाधकीच्या काळामध्ये असं लक्षात येतं की प्रत्येक व्यक्ती घरातील ही कुठला ना कुठला ताण घेऊन चाललेला आहे, स्ट्रेस घेऊन चाललेला आहे आणि हा ताण, हा स्ट्रेस आपलं आरोग्य बिघडवतोय. आणि मग अचानक एक दिवस अचानक न आलेला एखादा व्हायरस आपल्या समोर उभा राहतो, जो दोन हजार वीस मध्ये आपण पाहिला, कोरोनासारखा व्हायरस अख्ख्या जगाला हादरून गेला आणि जगभरातनं लाखो लोक या व्हायरसमध्ये बळी पडले. अचानक आलेल्या जगावरच्या संकटाला जर आपण पण सामोरं जाणार असू आणि त्यावेळेस जर माझ्याकडे विमा संरक्षण नसेल तर माझं आरोग्य हे क्वेश्चन मार्क आहे. माझ्या आरोग्याला अत्यंत मोठा धोका तिथे निर्माण होतोय. केवळ माझ्यासाठी नाही तर माझ्या संपूर्ण परिवारासाठी हा धोका आपण या निमित्ताने समोर पाहतोय. अनेक लोकांना भारतातल्या दोन हजार वीस नंतर आरोग्य विम्याचं महत्व कळालं, कारण त्यांच्याकडे पुरेसं संरक्षण नव्हतं. माझं असं मत आहे की आरोग्य निम विमा निवडताना अनेक बाबींवरती विचार करणं गरजेचं आहे. बारकाईनी आपल्या घरात नेमके किती लोक आहेत आपल्या परिवारात, त्यानंतर घरातली किती लोक पैसा कमवत आहेत, म्हणजे दररोजचं उत्पन्न, दर मासिक उत्पन्न येतंय घरामध्ये. त्यानंतर आपला जो कमवता व्यक्ती आहे, मग ते एक असतील, दोन असतील, तीन असतील, ती लोक परिवारासाठी सगळ्यात महत्वाची.
कारण ही व्यक्ती जर अचानक परिवारातनं न गायब झाली मृत्यूमुळं किंवा इतर कुठल्याही गोष्टीमुळं, तर आपल्या परिवाराचा आर्थिक उत्पन्न बंद होणार आहे. त्यामुळं त्याच्या आरोग्याची काळजी ही सगळ्यात पहिल्यांदा, आणि त्याच्यासोबत त्याच्या परिवाराचीही काळजी महत्वाची आहे.
बरोबर.
त्याच्या घरात असणारे वरिष्ठ जे कदाचित लवकरच एखाद्या मोठ्या आजाराला सामोरे जाऊ शकतात, अशा वेळेस निर्माण होणारा आर्थिक ताण तणाव, कारण येणारा मेडिकल बिल हे खूप मोठं आहे. पूर्वी असणाऱ्या शस्त्रक्रिया आणि आता असणाऱ्या शस्त्रक्रिया, पूर्वी असणारे औषध उपचार, आता असणारे औषध उपचार याच्यामध्ये प्रचंड मोठा परिणाम झालेला आहे वाढीमध्ये. आता सगळे खर्च कैकपटीत वाढलेले आहेत. असं असताना असं कोणीही समजू नये की आपल्याला काही होणार नाही. प्रत्येक व्यक्ती, जन्मलेला बाळ, बाळापासून अतिशय वरिष्ठ व्यक्ती ही कधीही आजारी पडू शकते, कुठल्याही आजाराला ती सामोरं जाऊ शकते. अशा वेळेस आरोग्य विमा हा फार रामबाण उपाय आहे किंवा एक प्रकारचा तुम्हाला संजीवनी देणारा भाग आहे. मग आरोग्य विम्याचं योग्य निवड, योग्य नियोजन हे एखाद्या आर्थिक सल्लागाराबरोबर बसून समजून घेतलं तर ते तुम्हाला अत्यंत महत्वाचं ठरेल.
अच्छा, याचा अर्थ असा की आरोग्य विमा ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. तरी देखील प्रश्न असा पडतो की आरोग्य विमा निवडायचा कसा? कारण अनेक त्याच्यामध्ये पर्याय असतात, विमा सल्लागार देखील अनेक आहेत आपल्याकडे जे आपल्याला मार्गदर्शन करत असतात किंवा डायरेक्ट त्या विमा कंपन्यांचे जे लोक आहेत ते देखील त्यांच्या त्यांच्या सेवा काय आहेत ते आपल्याला सांगत असतात.
बरोबर
मात्र अनेकदा चित्र असं दिसतं की प्रत्यक्षात तुम्ही जेव्हा विमा घेऊन जाता, हॉस्पिटलमध्ये वेळ येते तेव्हा तेवढ्याच्या तेवढा विमा तुम्हाला मंजूर होतो असं नाही.
बरोबर,
अनेकदा तुम्हाला तुमचे देखील पैसे द्यावे लागतात किंवा कधी क्लेम तेवढे पूर्ण होत नाहीत किंवा पूर्ण रिजेक्ट देखील होतात, असं देखील आहे.
खरंय. हम्म.
आणि मग पुन्हा एकदा त्या रुग्णाची किंवा त्याच्या नातेवाईकांची धावपळ सुरू होते की ऐनवेळेस ओढवलेल्या संकटातनं मार्ग कसा काढायचा.
बरोबर
मग अशा वेळेस लक्षात येतं की आपल्याकडे पैसेच नाहीयेत किंवा जे आहेत ते पुरेसे नाहीयेत.
बरोबर.
या सगळ्या याच्यावरती मग विमा संरक्षण आपलं किती हवं असेलच तर, आणि ते कशा पद्धतीने घ्यायला हवं याविषयी काय सांगाल?
खूप चांगला प्रश्न आहे आणि मला असं वाटतं की आपल्या प्रेक्षकांनी या प्रश्नावरती नक्की सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. किंबहुना असं होतं की जसं मी मगाशी प्रश्नामध्ये सांगितलं की करोनासारखा काळ जेव्हा आपल्या सगळ्यांवरती आला त्यावेळेस आपल्याला असं लक्षात आलं की घरातील प्रत्येक व्यक्ती ही धोक्यामध्ये आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्ती या प्रचंड मोठ्या आजाराला सामोरं जाऊ शकते. आपल्याला प्रामुख्याने असं वाटतं की मी तरुण आहे, माझी धर्मपत्नी तरुण आहे, माझी मुलं लहान आहेत, शक्यतो आपल्याला काही फारसं काही होणार नाही. आणि आपल्या घरातील वयोवृद्ध जी लोकं असतात, जसे आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, या लोकांचा विमा मात्र आपण करायचा प्रयत्न करतो किंवा त्यांना मेडिक्लेम किंवा मेडिकल प्रोटेक्शन देण्याचा प्रयत्न करतो. पण कोरोनाने आपल्याला असं दाखवून दिलं की जन्मलेल्या बाळापासून अतिशय वयोवृद्ध माणसापर्यंत सगळ्यांना या गोष्टीचा धोका येऊ शकतो हे जाणवलं. आणि अनेक आपल्या आजूबाजूच्या भागातनं आपण पाहिलं की लहान बाळापासून अतिशय तरुण मुलं सुद्धा किंवा तरुण स्त्रिया सुद्धा या ठिकाणी या आजाराला बळी पडल्या. कारण का की त्यांना योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट मिळाली नाही, योग्य औषध उपचार मिळाला नाही. अनेक ठिकाणी असं लक्षात आलं की गावामध्ये किंवा शहरामध्ये मोठमोठाली हॉस्पिटल्स आहेत पण कुठेही बेड उपलब्ध नव्हते. आणि अशा वेळेस लोकांकडे पैसे असतील तरी त्यांना ती सुविधा मिळाली नाही. माझं असं मत आहे की आरोग्य विमा घेताना एक प्रमुख विचार असा केला पाहिजे की आपल्या कुटुंबात जेवढे लोक आता आहेत ह्या प्रत्येकाला आरोग्य विम्याची गरज लागू शकते, जरी तो तरुण असेल, जरी तो लहान असेल, जरी तो वृद्ध असेल. आरोग्य विमा करताना विचार करताना आपण कुटुंब प्रमुख म्हणून किंवा कुटुंबातील एक महत्त्वाचा व्यक्ती म्हणून संपूर्ण कुटुंबाला हे संरक्षण देणं गरजेचं आहे. तर फॅमिली फ्लोटर नावाचा एक प्रकार आपल्याला आरोग्य विम्यामध्ये माहिती आहे. फॅमिली फ्लोटर या कन्सेप्टमध्ये आपण संपूर्ण कुटुंबाला एका आरोग्य पॉलिसीमध्ये आपण सामावून घेतो आणि त्याच्यात असा फायदा आपल्याला मिळतो की कुटुंबातला कोणीही व्यक्ती आजारी पडला आणि कुटुंबातला कुठलाही व्यक्ती जर हॉस्पिटलाइज झाला तर त्या विम्याचं संरक्षण असणारी जी रक्कम आहे ती त्या व्यक्तीसाठी आपण वापरू शकतो. त्यासाठी त्या व्यक्तीपैकी कोणीही एक जण असेल तरी त्याला ती सुविधा मिळते. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की अनेक लोकांकडे विमे होते पण ते विमे अत्यंत कमी रकमेचे होते आणि खर्च मात्र खूप मोठा आला आणि तो विमा पुरेसा निर्माण झाला नाही. तर तुमचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण कोणी किती विमा काढावा याचा गणित हे जे ते आपण प्रीमियम किती भरतो याच्यावर ठरवतात. तसं न करता आपल्या घरामधील टोटल किती लोक कुटुंबा किती लोकांचं कुटुंब आहे आणि साधारणपणे सगळ्या कुटुंबाची मिळून एकत्रित वयाची बेरीज ही करावी आणि जितकी लोक आहेत, उदाहरण देतो की घरामध्ये एक तरुण जोडपं आहे, त्यांना एक छोटासा बाळ आहे आणि त्यांच्या घरामध्ये आई वडील आहेत. आता हे कुटुंब पाच व्यक्तींचं आहे. साधारणपणे त्या घरामधील सगळ्यात छोटा जो बाळ आहे त्याचं वय पाच वर्षाचं आहे आणि कुटुंबामधले स्त्री पुरुष जे आहेत त्यांचं दोघांचं वय साधारणपणे पंचवीस स्त्रीचं आहे आणि एक अठ्ठावीस वय किंवा तीस वय हे पुरुषाचं आहे आणि त्याच्या घरात असणाऱ्या त्याच्या आई वडिलांचं वय साधारणपणे पंचावन्न आणि वडिलांचं वय साठ असा आपण घटकाभर ठरूया, तर साठ, पंचावन्न, तीस आणि पंचवीस आणि पाच या सगळ्याची बेरीज करावी, भागिले पाच असा विचार करा आणि जो आकडा येईल त्याच्या किमान दहापट हे कुटुंबासाठी असणारं संरक्षण हे गरजेचं आहे.
तीस.
उदाहरणार्थ आकडा समजा पंचवीस आला तर पंचवीस गुणिले त्याच्या टेन टाइम्स म्हणजे किमान अडीच लाख रुपये हा आपल्याला हप्ता भरायला पाहिजे, कव्हरेज नाही, हप्ता भरायला पाहिजे.
हा,
याचं कारण आहे कारण अडीच लाखामध्ये आता आजकाल काहीच होत नाही. एक चार आठ दिवसासाठी जरी एखादा व्यक्ती उद्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला तर त्याचा खर्च खूप मोठा आहे.
मोठा खर्च येतो.
आणि इथून पुढचा काळ करोनापेक्षाही अनेक मोठमोठ्या रोगांना सामोरं आपल्याला जावं लागू शकतं. अशा वेळेस त्याचा इलाज, त्याच्यावरचं मेडिसिन, त्याच्यावरची ट्रीटमेंट ही अत्यंत महाग असू शकते. तुम्हाला जर आठवत असेल त्यावेळेस ऑक्सिजन सिलेंडरची किंमत लाखांमध्ये गेलेली होती, त्यावेळेस असणाऱ्या इंजेक्शनची किंमत कैक लाखांमध्ये होती. अशा घटना जेव्हा घडतात त्यावेळेस हे थोडंसं त्रासदायक ठरतं. ज्या वेळेस आपण विचार करतो आरोग्य विम्याचा त्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. हप्ता प्रीमियम हा मोठा असतो, तो भरण्याची आपली ताकद किती आहे हे पण तपासलं पाहिजे. म्हणून मी असं म्हणेन की तुमचं प्रत्येक जे घरामधला कर्ता पुरुष आहे त्याचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे त्याच्या कमीत कमी कमीत कमी समजा वार्षिक उत्पन्न पाच लाख आहे किंवा दहा लाख आहे, त्याच्या कमीत कमी दहा टक्के हप्ता भरण्याची तयारी त्यांनी मानसिकदृष्ट्या करायला हवी, कारण येणारा काळ अत्यंत अवघड आहे. हे करत असताना जर आरोग्य विमा नाही घेणं शक्य तर त्याला अजून काही पर्याय आहेत, ते पर्याय पण आपण पुढे आपण या विषयावरती आपण चर्चा करू.
हम्म. बरोबर.
पण आरोग्य विमा विचारला आणि जो आरोग्य विमा जितक्या कमी वयात घेता येईल तसा तुम्हाला लागणारा प्रीमियम हा अत्यंत कमी लागतो.
हम्म. कमी लागतो.
तुम्ही जितका उशिरा वयाच्या तुम्ही हा आरोग्य विमा घ्यायचा प्रयत्न कराल तितका तुम्हाला द्यावा लागणारा प्रीमियम हा जास्त आहे.
बरोबर.
त्यामुळे हा विचार करायला पाहिजे.
नाही, आता तुम्ही खूप छान आता हे काय म्हणू आपण त्याला एक फॉर्म्युला तुम्ही सांगितलेला आहे, तो कायम लक्षात राहील आणि निवड आपल्याला काय करायची, किती करायची आहे, किती अमाऊंटची, हे व्यवस्थित त्यातनं कळेल.
बरोबर बरोबर
आणि तुम्ही किती लहान वयाचा असताना विमा घ्यायला हवा, साधारण लहानपणीच तो घ्यायला हवा किंवा कमी वय असताना घ्यायला हवा हे सांगितलं.
बरोबर बरोबर
खरा प्रश्न येतो तो ज्येष्ठ नागरिकांचा.
खरंय.
अनेक ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य विम्याची सुविधा मिळतेच असं नाही, बहुतांश ठिकाणी मिळतच नाही.
हो
ज्यांचे कॉर्पोरेट प्लॅन असतात ते कदाचित त्यात कव्हर होतात, मात्र बहुतांश ठिकाणी होत नाही.
बरोबर
मग त्यांचा देखील प्रश्न उद्भवतो की त्यांच्या विम्याचं काय करायचं.
खरंय. आपल्या देशातील पंतप्रधान यांनी या विषयावरती एक खूप छान मार्ग काढलेला आहे.
वय वर्ष साठ याच्यापेक्षा वयाने जास्त असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक संरक्षण पॉलिसी अत्यंत कमी दरामध्ये, वयवंदना या पॉलिसीच्या अंडर तुम्हाला अत्यंत चांगलं विमा संरक्षण तुम्हाला मिळतं.
वयवंदना,
आणि या संदर्भात लागणारे काही वेगळे हॉस्पिटल सुद्धा आता भारतामध्ये तयार झालेले आहेत की त्या ठिकाणी वयवंदनाचं जर तुम्ही रजिस्टर मेंबर असाल तर तुम्हाला ऑलमोस्ट फ्री
मला वाटतं ते आभा कार्ड त्याचं मिळतं वेगळं.
आभा कार्ड, हो हो तर ऑलमोस्ट फ्री ट्रीटमेंट ह्या सिनियर सिटीजनला मिळत असतात. तुम्ही कुठल्याही जातीचे असा, तुम्ही कुठल्याही क्षेत्रातनं येत असा, तुम्हाला या सगळ्या फॅसिलिटीज इथे मिळतात. आपल्याकडे सोशल सिक्युरिटी नावाचा प्रकार अजूनही नाही आहे, जो परदेशांमध्ये अनेक देशांमध्ये तुम्हाला तो पाहायला मिळतो. पण मला असं वाटतं की जर काही कारणाने, कारण आपल्या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस एकशे पन्नास कोटी आहे आणि सरकारला ते शक्य नाही एकशे चाळीस एकशे पन्नास कोटी व्यक्तींना हे सोशल सिक्युरिटी कव्हर देणं. पण आत्ता जे काही पंतप्रधान आणि आत्ताची जी काही सरकार आत्ता आपण पाहतोय ते मात्र अत्यंत सिरियसली वरिष्ठ नागरिकांसाठी याच्यावर काम करताना दिसतंय. मला असं वाटतं की या संदर्भात प्रत्येक घरातील तरुण पिढीने आपल्या आई वडिलांचं, आपल्या सासू सासऱ्यांचं किंवा घरातील जे ज्येष्ठ आपल्याकडे आहेत या सगळ्यांची नोंदणी अशा योजनेमध्ये करून घेतली पाहिजे. म्हणजे त्यांच्या आजारपणाचा बोजा थेट तरुण पिढीवरती लगेच पडणार नाही. काही प्रमाणामध्ये करावं लागेल, पण मुख्य जो खर्च आहे तो तुमचा तिथे प्रोटेक्ट होतो. दुसरं, आरोग्य विमा घेताना एक काही प्रश्न नेहमी विचारले जातात की कॅशलेस पॉलिसी घ्यावी का नॉर्मल पॉलिसी घ्यावी. कॅशलेस आणि नॉर्मल पॉलिसीमधला फरक काय आहे? तर कॅशलेस याचा अर्थ तुम्ही फक्त पॉलिसीचा नंबर आणि पॉलिसी सांगितली की संपूर्ण ट्रीटमेंट होताना सगळी फ्रीमध्ये होते आणि मग जो काही खर्च हॉस्पिटल करतं ते थेट इन्शुरन्स कंपनी त्या हॉस्पिटलला परत देते, पण मग त्याचा प्रीमियम जास्त असतो. पण जेव्हा तुम्ही नॉर्मल पॉलिसी घेता त्याच्यात एक सरळ सरळ अर्थ असा असतो की तुम्हाला आत्ता पैसे स्वतःच्या खिशातले घालायचे असतात, त्याची बिलं सगळी हॉस्पिटलकडनं ताब्यात घ्यायची असतात आणि मग तो पॉलिसीचा बिल आणि त्याचे जे काही ठराविक फॉर्मॅट्स आहेत त्या फॉर्मॅट्समध्ये अर्ज करून त्याला बिलं जोडून तुम्हाला इन्शुरन्स कंपनीला तो क्लेम करावा लागतो आणि मग
बरोबर. आणि तो आणि तो क्लेम जर त्यांनी नाही घेतला की आपण कॅशलेस होतो.
आपण कॅशलेस होतो. त्यामुळं पॉलिसी घेताना हे मुद्दे फार महत्वाचे की आपण पॉलिसी नेमकी तपासायची कशी आणि घ्यायची कशी. आजारपण निर्माण झाल्यानं
मग तो तुम्ही काय रिकमेंड कराल, कॅशलेसच घ्यायला हवं?
शक्यतो घेतलेलं केव्हाही फायद्याचं, जेणेकरून तुम्हाला नेमकं, कारण काय असतं ज्यावेळेस घरातील व्यक्ती किंवा तुम्ही स्वतः जर कुठल्या तरी आजाराने अचानक आजारी पडलात आणि तुम्हाला ऍडमिट करण्याची वेळ आली, त्यावेळेस तुमच्याकडे आणि तुमच्या परिवारा परिवारावर असणारा स्ट्रेस हा वेगळ्या लेवलचा असतो. तुमचा जीव वाचणं किंवा घरातील व्यक्तीचा जीव वाचणं ही प्रायोरिटी असते.
अशा वेळेस तुम्ही पैशाची अरेंजमेंट करण्यासाठी पळापळ करणं अपेक्षित नाही. पण मग ज्या वेळेस तुमच्याकडे कॅशलेस विमा असेल तर तुम्हाला हे काहीच करावं लागत नाही. फक्त पॉलिसी डॉक्युमेंट्स दिले की तुम्ही तुमचा व्यक्ती तिथे ॲडमिट होतो आणि त्याची इमिजिएट ट्रीटमेंट सुरू होते. मग तो एक दिवसासाठी ॲडमिट झालेला असेल किंवा एक महिन्यासाठी झालेला असेल, त्याला अत्यंत चांगली ट्रीटमेंट मिळते आणि त्याचा सगळा खर्च इन्शुरन्स कव्हरमध्ये होतो. आता परत तोच विषय की नेमकं कव्हर घ्यायचं किती. त्यामुळं मी मगाशी जो सांगितलेला फॉर्म्युला आहे तो फार महत्त्वाचा आहे. त्या फॉर्म्युलाप्रमाणे जर तुम्ही एक इनफ कव्हर जर घेऊन ठेवलं की जेणेकरून घरातील सर्व व्यक्ती कव्हर होतील तर हा प्रश्नच येणार नाही. कारण उदाहरणार्थ जर एखाद्या फॅमिलीला कव्हर पंचवीस लाखाचा आहे किंवा पन्नास लाखाचा आहे तर बऱ्यापैकी मोठा आजार ह्याच्यातनं एका व्यक्तीचा नक्की कव्हर होऊ शकतो आणि ते इमिजिएट बर्डन त्या परिवार परिवारावर येत नाही. अन्यथा मी करोनामध्ये अनेक परिवार असे पाहिलेत, उदाहरण म्हणून सांगतोय की अक्षरशः त्या परिवाराचे गेल्या चाळीस पन्नास वर्षाच्या संपूर्ण बचतीला पाणी फिरलेले, अक्षरशः ती लोक रस्त्यावर आलेले. कारण का, तर त्यांनी त्यांच्या आरोग्याचं या घटनेतनं अपेक्षितच केलं नव्हतं की ही घटना माझ्याबद्दल घडेल. आपण आपल्या आजूबाजूला अनेक घरांमध्ये पाहतो की एक ॲम्ब्युलन्स येते, एका व्यक्तीला घेऊन जाते, कारण तो सिरियस असतो. आजार इतक्या पद्धतीने आता वाढतायत कारण आपल्याकडे येणारं खाद्य, अन्नधान्य, पाणी इतकं दूषित आहे की आपला शरीर त्यातनं वेगवेगळ्या दीर्घकालीन आजाराला आपण बळी पडतोय. त्यामुळं विमा हे असणं गरजेचं आहे. इनडायरेक्टली तुम्ही आरोग्य विमा घेताय, पण प्रत्यक्षात तुम्ही हा विमा स्वतःच्या पैशासाठी घेताय, कारण तुम्ही पैशाला प्रोटेक्ट करताय, कारण अदरवाईज हा सगळा पैसा तुमच्या आरोग्यासाठी संपून जाणार आहे, झिरो होणार आहे.
म्हणजे तुमची सेव्हिंग कमी होणार,
जसं तुम्ही मगाशी म्हटलं कॅशलेस व्हाल तसं आहे.
कॅशलेस. बरं, हे सगळं मान्य, मात्र प्रश्न असा येतो की आता इन्शुरन्स पॉलिसीज म्हणजे विशेषतः जे प्रीमियम जे आहेत ते खूप वाढत आहेत.
हा, महाग झाले.
आता हे असं चित्र असेल का रिक्वायरमेंट वाढल्यामुळं ते कमी होण्याची शक्यता आहे का वाढतच जाणार आहे खर्च हा?
हा खर्च दिवसेंदिवस वाढत जाणार आहे आणि हा हप्ता जो आहे, प्रीमियम म्हणतो आपण त्याला, या पॉलिसीचे प्रीमियम इथूनही क्रिटिकल वाढत जातील. मला त्याला अजून एक पर्याय तुम्हाला सगळ्यांना सुचवावासा वाटतोय, प्रेक्षकांना सुचवावासा वाटतोय. आरोग्य विमा हा जरी महत्वाचा आहे, जो मी वारंवार मी सांगायचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही आणखीन एका पद्धतीने स्वतःला प्रोटेक्ट करू शकता. त्याला आपण असं म्हणूया की तुम्ही ही निर्माण झालेली इमर्जन्सी, हे निर्माण झालेलं अचानक आलेलं संकट आहे परि परिवारावरचं किंवा त्या व्यक्तीवरचं, हे संकट किंवा ही इमर्जन्सी आपण इमर्जन्सी फंडात्मक निर्माण करू शकतो, प्रोटेक्ट करू शकतो. म्हणजे काय, अशी एखादी घटना भविष्यामध्ये पाच वर्षांनी, दहा वर्षांनी, दोन वर्षांनी माझ्या परिवारावर जर आली किंवा माझ्यावर आली तर त्याच्यासाठी ॲझम्पशन करून मी काही पैशांची सोय अशी करून ठेवलेली की चोवीस तासात हे पैसे मला मिळतील आणि ते बऱ्यापैकी मिळतील.
सो आम्ही एक कन्सेप्ट नेहमी प्रत्येक माझ्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तीला मी नेहमी सांगत असतो की किमान तुझ्या एकूण आत्तापर्यंतच्या सेव्हिंगमध्ये एक पाच ते दहा टक्के पैसा तू अशा पद्धतीने बाजूला काढ की जो तुला इमर्जन्सी फंड म्हणून आपण वापरू शकतो. इमर्जन्सी ही फक्त आरोग्याविषयीची नाहीये, इमर्जन्सी ही कुठल्याही पद्धतीची असू शकते, त्यावेळेस हे पैसे तुम्हाला कामाला येऊ शकतात.
कशाचे
दुसरं, मी मगाशी म्हटलं जसं की देश एकशे चाळीस एकशे पन्नास कोटीचा आहे आणि ही लोकसंख्या मला शंभर कोटीमध्ये येताना दिसत नाहीये किंवा त्याची पन्नास कोटी होताना दिसत नाहीये. म्हणजे काय, इथून पुढे ही देशात लोकसंख्या वाढत जाणार आहे. असं असेल तर आरोग्याची गरज ही देशाला प्रचंड मोठी आहे. आज आपल्याला लक्षात येतं, आपण आज इथे बसून podcast करतोय सर, पुण्यामध्ये आपण आहोत. पुण्यासारख्या शहरात जे टॉप टेन शहरांमध्ये येतं देशाच्या, आपल्याकडे इनफ हॉस्पिटल्स नाही आहेत. कोरोनामध्ये असं लक्षात आलं, पुण्याची सध्याची लोकसंख्या साधारणपणे पंचावन्न ते साठ लाख लोक आज पुणे शहरामध्ये राहत आहेत आणि दुर्दैवाने पुण्यामध्ये पन्नास हजार बेड सुद्धा नाही. उद्या जर पन्नास लाखातले पन्नास हजार लोक एका वेळेस एका दिवशी आजारी पडले, त्यांना ऍडमिट करायला बेड नाहीयेत सर. इतकी वाईट इन्फ्रास्ट्रक्चर हे हे फक्त भारतातलं नाहीये, जगभरात हीच परिस्थिती आहे.
सगळीकडे
त्यामुळे प्रत्येकाने हे समजून घेतलं पाहिजे की जर अशी परिस्थिती असेल, ही मी थोडासा वेगळ्या विषयातनं विचार करतोय की ही गुंतवणूक म्हणून मला एक संधी दिसते. आरोग्य क्षेत्रात जर मी आज गुंतवणूक करायचा विचार केला तर हे हे जे कमी असणारं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे माझ्यासाठी गुंतवणुकीसाठी फायदा देणार आहे. म्हणून तुम्ही आरोग्य पॉलिसी घेताय, पण आरोग्य पॉलिसी घेतानाच आपण काही प्रोडक्ट जे आरोग्य क्षेत्राशी निगडीत आहेत त्या क्षेत्रात जर आपण गुंतवणूक केली तर तुम्हाला मिळणारा परतावा इतका सुंदर आहे की त्यातनं मिळालेल्या परताव्यातनं तुम्ही तुमचं आरोग्य संरक्षण करू शकताय. उदाहरणार्थ म्युच्युअल फंडामध्ये अनेक हेल्थ रिलेटेड फंड्स आज उपलब्ध आहेत.
जे हेल्थ रिलेटेड आहेत फक्त,
Only health related, health care सेक्टरवरती, pharma सेक्टर्सवरती निर्माण केलेले काही फंड्स आपल्याला आज भारतामध्ये म्युच्युअल फंडातनं उपलब्ध आहेत. अशा फंडांची जर तुम्ही निवड केली आणि गेल्या पाच वर्षात, गेल्या आठ वर्षात अशा फंडांचा ट्रॅक रेकॉर्ड जर तुम्ही पाहिला तर अत्यंत चांगला ट्रॅक रेकॉर्ड आणि अत्यंत चांगला परतावा गुंतवणूकदारांना मिळालेला आहे. इथून पुढचा काळही मी मगाशी म्हटलं तसं एकशे चाळीस कोटीची लोकसंख्या एकशे पन्नास कोटी होणार आहे, एकशे पन्नास कोटीची लोकसंख्या एकशे साठ कोटी होणार आहे. म्हणजे मला आरोग्याची गरज लागणारच आहे आणि कोरोनासारखे व्हायरसेस इथून पुढच्या काळामध्ये अनेक प्रमाणे येतील. अशा वेळेस तुम्हाला या क्षेत्रामध्ये ज्या संस्था औषध निर्माण करतायत, ज्या संस्था वैद्यकीय इन्स्ट्रुमेंट निर्माण करतायत, ज्या संस्था हॉस्पिटलच्या चेन्स उभ्या करतायत, ह्या संस्थांना होणारा नफा हा प्रचंड मोठा आहे.
आणि मग या नफ्यात तुम्हाला भागीदार व्हायचा असेल तर तुम्हाला ह्या क्षेत्रात गुंतवणूक करायला हवी. आणि आरोग्य विमा जेव्हा आपण विषय चर्चा करतोय तर मला असं वाटतं की आरोग्य हे क्षेत्रच खूप इंटरेस्टिंग आहे. आरोग्य क्षेत्रात जर आपली गुंतवणूक असेल आणि त्याच्यात जर आता आपल्याला मोठा परतावा मिळत असेल तर तो परतावा तुम्हाला जेव्हा आरोग्य निमित्ताने जर काही क्रायसिस आल्या तर तो परतावा तुम्ही इथे वापरू शकता.
तर तुम्ही असं सजेस्ट करताय का की एखाद्या बँकेत ठेव ठेवण्यापेक्षा त्या बँकेचे शेअर्स घ्यायचे?
बरोबर. आपण खूप वेळा हा अनुभव घेतो की आता भारतातली सगळ्यात सरकारी मोठी बँक म्हणजे State Bank of India. State बँकेवरती संपूर्ण भारतातल्या लोकांचा विश्वास आहे, कारण ही संपूर्ण देश पातळीवरती, गाव पातळीवरती विस्तारलेली मोठी बँक आहे. आणि आज भारतामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये इथे डिपॉझिट्स ठेवले गेले, ठेवी ठेवले गेलेले आहेत. पण ह्या सगळ्यांनी ज्यांनी ठेवी ठेवल्या या सगळ्यांनी स्टेट बँकेचा जर शेअर खरेदी केला असता तर गेल्या दहा वर्षात मिळालेला त्याचा परतावा, त्याच्या दहा वर्षात मिळालेलं व्याज म्हणजे त्याला डिव्हिडंड असं म्हणतो मी, हा त्यांनी एफ डी मध्ये केलेल्या किंवा ठेवीमध्ये ठेवलेल्या पैशाच्या कैक पट जास्त.
त्यापेक्षा जास्त.
मग तसंच मी म्हणेन की आरोग्य विमा खरेदी करतोय ते गरजेचंच आहे, पण त्याच्या जर ते मला खूप मोठ्या प्रमाणात कव्हर घेता येत नसेल, पन्नास लाखाचं कव्हर, एक कोटीचं कव्हर जर माझ्या माझ्या फॅमिलीला देता येत नसेल तर तुम्ही काही प्रमाणातला तुमचा गुंतवणुकीतला भाग आरोग्य क्षेत्रात जर केला आणि त्या क्षेत्रात मी तुम्हाला संधी सांगितल्या की किती मोठ्या संधी आहेत, कारण पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात, दिल्लीसारख्या शहरात जर इनफ बेड्स नसतील, इनफ हॉस्पिटल्स नसतील तर ह्या क्षेत्रात गुंतवणुकीला प्रचंड वाव आहे.
म्हणजे संरक्षण पण घ्यायचं आणि गुंतवणूक पण करायची असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. त्यामुळे ह्या गोष्टी एखाद्या आर्थिक सल्लागाराकडनं जर नीट समजून घेतल्या तर तुम्हाला ह्या क्षेत्रात असणाऱ्या आर्थिक संधी तो नक्की सांगेल आणि ह्याच्यातनं निर्माण होणारा स्वतःचा पैसा हा आपल्या आरोग्यासाठी वापरता येईल. म्हणून हा सल्ला फार महत्वाचा आहे. या अँगलनी अनेक किंबहुना नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के आज आपले प्रेक्षक कदाचित विचार करत असतील. या निमित्ताने मला त्यांना सांगावं असं वाटतंय की आरोग्य क्षेत्र हे खूप महत्वाचं क्षेत्र आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी. ह्या क्षेत्रात केलेली गुंतवणूक, ह्या क्षेत्रातलं संरक्षण हे तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल.
अच्छा, म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार हे क्षेत्र आता खूप मोठं होणार आहे, होतं आहे आणि भविष्यात आणखी त्याच्यामध्ये खूप संधी आहेत आणि याकडे गुंतवणूकदार म्हणून देखील आपण पाहायला हवं.
बरोबर, पाहायला पाहिजे.
थोडंसं त्यावरती प्रकाश टाकाल.
करेक्ट. जसं मी म्हटलं की आपल्याला खूप मोठ्या पैशाची तयारी करायला लागेल आरोग्य क्षेत्रात जाताना. मग आपल्याला गुंतवणूकदार म्हणून आणि आरोग्य क्षेत्रातल्या गुंतवणुकीतील संधी म्हणून या जर तपासायच्या असतील तर मी एक छोटंसं उदाहरण देतो की गेल्या दहा वर्षामध्ये जर ह्या क्षेत्रात जर आपण गुंतवणूक केली असती तर दहा वर्षामध्ये गुंतवणूकदाराला हा परतावा साधारणपणे चारशे टक्केपर्यंत मिळाला.
बरं.
दहा वर्षात चारशे टक्के याचा अर्थ वार्षिक चाळीस टक्के परतावा जर तुम्ही कमवला कमवला आहे. जर एखाद्या व्यक्तीने लाखभर रुपये दहा वर्षापूर्वी गुंतवले होते आणि जर त्या लाख रुपयाचे चार लाख रुपये जर झालेले असतील तर तुम्हाला आरोग्य विम्याला जोडून हा पैसा स्वतःच्या आरोग्यासाठी वापरता येईल. ज्यावेळेस तुम्हाला ऍक्च्युली गरज आहे, आपल्याला हॉस्पिटलचं बिल भरायचं आहे, त्यावेळेस तुम्ही या क्षेत्रातच गुंतवलेला पैसा वापरा काढून.
पण भविष्यात असाच परतावा असू शकतो?
किंबहुना हा परतावा आणखीन वाढण्याची दाट शक्यता आहे. मी याच्यासाठी एक उदाहरण असं देतोय की अनेक संस्था नाविन्याने निर्माण झालेल्या, नवीन सुरू झालेल्या, त्यांनी हॉस्पिटल्समध्ये मोठ्या प्रमाणात आता हॉस्पिटल चेन सुरू करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही नुकत्याच मोठ्या शहरांमध्ये पाहिलंय की आता स्पेशलाइज हॉस्पिटल चेन्स तयार झाले आहेत. उदाहरणार्थ I specialist असणाऱ्या काही संस्था आहेत की ज्यांनी I checkup आणि I related सगळ्या तपासण्या करणारे सेंटर्स एका शहरात, आता पुण्यासारख्या शहरात असे बारा बारा पंधरा पंधरा सेंटर्स एकाच कंपनीचे, एकाच संस्थेचे, असे देशभर त्यांचं जाळं आता निर्माण होत आहे. दातांच्या ट्रीटमेंट्स किंवा त्वचेवरच्या ट्रीटमेंट्स असं तुम्ही अनेक संस्थांच्या सिरीज बघत असाल किंवा त्याच्या शृंखला बघत असाल.
बरोबर.
मला असं म्हणायचंय की ह्या संधी आहेत. अनेक मल्टी स्टोरी हॉस्पिटल्स, अनेक अद्ययावत तंत्रज्ञान असणारी हॉस्पिटल्स आता येऊ घातलेली आहेत, चेन होती आणि हे कॉर्पोरेट क्षेत्र या क्षेत्रात उतरलेलं आहे.
चेन तयार होते त्यांच्यात.
अनेक मोठ्या प्रमाणामध्ये पैसे देश अंतर्गत आणि देशाच्या बाहेरून या क्षेत्रात गुंतवले जात आहेत. आरोग्यासाठी देशातील सरकार, देशात असणारे मोठे व्यावसायिक आणि देशातील अनेक तज्ज्ञ लोक या क्षेत्राकडे वळत आहेत. गुंतवणूकदार म्हणून तुम्ही सुद्धा या क्षेत्राचं अंदाज घेणं गरजेचं आहे, कारण केवळ आरोग्य विमा हा पुरेसा नाही. येणारा काळ अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये खर्चिक आरोग्य संरक्षण हे आपल्याला देऊ देणार आहे आणि खर्च आपले वाढवणार आहे. तर त्याच्यासाठी या क्षेत्रात आपण गुंतवणूकदार म्हणून असणं हे फायद्याचं ठरेल.
सर, तुम्ही खूप छान ह्या सगळ्या गोष्टी उलगडून दाखवल्या आणि असा आम्ही कधीच विचार केलेला नव्हता की असा पण एक मार्ग असू शकतो.
असू शकतो.
एकीकडे संरक्षणही आपण घ्यायचं आणि दुसरीकडे गुंतवणूकही करायची, जेणेकरून भविष्यातले आव्हानं आपण सहज पेलू शकू.
बरोबर.
सर, तुम्ही वेळ काढलात आणि इतका महत्वाचा विषय सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे तो उलगडण्याचा आज आपण प्रयत्न केला. प्रेक्षक हो, तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुमचे काही याविषयी काही आणखी प्रश्न असतील, शंका असतील, आम्हाला जरूर कळवा. वेलफुल गप्पांमधून आपण त्याचं निरसन करायचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
धन्यवाद.